shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण हा महिना सुरू होणार आहे. हा महिना भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो. त्यामुळे जे लोक श्रावण महिना भक्तिभावाने पाळतात आणि या महिन्याचे प्रत्येक सोमवारी व्रत करून शिवशंकराची आराधना आणि उपासना करतात, अशा भक्तांवरती शिवशंकर हे प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण श्रावण सोमवारचं व्रत करत असतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वी तलावरती येत असतात, त्यांच्या सासरी येत असतात आणि यामुळे या दिवसांमध्ये काही आपण शिवशंकरांची सेवा उपासना केली तर नक्कीच त्या सेवेचं, उपासनेचं आणि उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुम्ही चमत्कार बघू शकता. तुमचं आयुष्य हे बदलून जाईल. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रावण महिना हा सर्व महिन्यांपेक्षा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय करतात तसेच ज्या काही सेवा करतात तर त्या सेवेचं आणि त्या उपायांचं तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होत असतं. या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची उपासनाही करत असतो. भगवान शिवशंकर हे अतिशय भोळे दैवत आहेत आणि ते आपल्या भक्तांच्या एका हाकेला धावून जात असतात. आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करत असतात आणि यामुळेच या श्रावण महिन्यामध्ये अनेक जण अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतात. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण हा महिना सुरू होणार आहे आणि ज्या दिवशी श्रावण महिना हा सुरू होणार आहे त्याच दिवशी पहिला श्रावण सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. अतिशय दुर्मिळ आणि शुभ योगाने हा श्रावण महिना जो आहे तर तो सुरू झालेला आहे आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे श्रावण सोमवारपासून हा उपाय करायला सुरुवात करायची आहे.
तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला का लावायचा आहे? तर हा दिवा लावल्याने साक्षात भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील. तसेच हा दिवा लावल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जर तुम्हाला एखादी नोकरी प्राप्ती करायची असेल, तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट करूनही जर तुम्हाला ती नोकरी प्राप्ती होत नसेल तर तुम्ही नोकरी प्राप्तीसाठी सुद्धा हा अतिशय प्रभावी उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात केल्यानंतरच नक्कीच तुमच्या मनासारखी तुम्हाला नोकरी प्राप्ती होईल. त्याचबरोबर तुमच्याकडे पैसा आहे, सर्व काही आहे, परंतु तुम्हाला घर घेण्याबद्दल काही अडचणी येत असेल तर नक्कीच जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तर तुम्ही तुमच्या मनासारखं घर जे आहे तर ते देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर काही शारीरिक तुमची इच्छा असेल, काही मानसिक तुम्हाला त्रास असेल किंवा आपल्या मुलांच्या प्रगतीबद्दल तुमची काही इच्छा असेल, काही अडचण असेल, आपल्या घराच्या प्रगतीबद्दल काही तुमच्या अडचणी असेल, आपल्या कुटुंबाबद्दल तुमच्या काही समस्या असेल, काही इच्छा असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लावतो तर त्या दिवे लागण्याच्या वेळीलाच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना काही मासिक धर्म आला, काही सुतक आलं तर अशा वेळी तुम्ही काही दिवस जे आहे तर ते सोडून देऊ शकतात आणि इतर दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे, चांगली घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली अशी मातीची पंती घेऊ नका. यामध्ये दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहेत. यानंतर ना यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल जे असतं तर ते टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पण तेल आहे ते तेल त्या दिव्यात टाकायचं आणि यानंतर ना त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला टाकायचे आहेत किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. यानंतर ना हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडापाशी. बघा, बेलाचं झाड जे आहे तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. या झाडामध्ये साक्षात भगवान शिवशंकर हे वास करतात. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये या बेलाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये बेलाचं पान नसेल तर ती पूजा जी आहे तर ती पूर्ण मानली जात नाही. धर्मग्रंथामध्ये या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. बेलाचं पान हे भगवान शिवशंकरांना वाहिल्याने, अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात.
कारण पहा, समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ जी आहे तर ती होऊ लागली होती आणि बेलाच्या पानामध्ये विष निवारण करण्याचे गुणधर्म जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचं पान जे आहे तर ते ठेवण्यात आले होते, जेणेकरून विषाचा प्रभाव जो आहे तर तो कमी होईल. आणि तेव्हापासूनच भोलेनाथांना बेलाचं पान जे आहे तर ते अर्पण करण्याची परंपरा जी आहे तर ती सुरू झाली. बेलाचं पान जे आहे तर ते पान भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत आणि जर आपण या श्रावण महिन्यामध्ये नियमितपणे भगवान शिवशंकरांना एक बेलपत्र अर्पण केलं तर आपली सर्व वाईट पापं जी आहे तर ती नष्ट होतात आणि मनातल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी बेलाच्या झाडाखाली असा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना आपल्याला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपली मनोमन इच्छा जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर ना त्या वृक्षाखाली बसूनच तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा, एकवीस वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये करून पहा. जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर मग काय करायचं, तर अशा वेळी प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतंच, तर त्या शिवलिंगापाशी तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही भगवान शिवशंकरांच्या कृपेने पूर्ण होईल. तुमचं संपूर्ण आयुष्य जे आहे तर ते बदलून जाईल. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट जे आहे तर ते येणार नाहीत. भोलेनाथांची पूजा केल्याने नेहमी आपलं कुटुंब जे आहे तर ते आनंदी राहतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.